प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात जमिनी घेतल्या जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावे लागणार आहे. म्हणूनच शासनाने शक्तिपीठ महामार्ग रद्द करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा मागणीच्या याचिका विटा आणि मिरज प्रांताधिकारी कार्यालयाकडे दाखल केल्या आहेत. मंगळवारपर्यंत दोन हजार शंभर हरकती दाखल झाल्याची माहिती शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीकडून दिली आहे. गुरुवारपर्यंत शेतकऱ्यांना हरकती दाखल करता येणार आहेत. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन शेतकऱ्यांनी हरकती घेण्यास सुरुवात केली आहे. सोमवारपर्यंत सहाशे हरकती दाखल झाल्या होत्या. मंगळवारी शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे सतीश साखळकर, उमेश देशमुख, महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने मिरजेत हरकती दाखल केल्या. मिरज तालुक्यातील बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, सांगलीवाडी, कवलापूर, तासगाव तालुक्यातील मणेराजुरी, डोंगरसोनी, सिद्धेवाडी, सावळज, अंजनी, वज्रचौंडे, गव्हाण, मणेराजुरी, सावर्डे, मतकुणकी, नागाव कवठे आदी गावांमधील शेतकऱ्यांनी मिरज प्रांताधिकारी कार्यालयात हरकती दाखल केल्या आहेत. तसेच विटा प्रांताधिकारी कार्यालयाकडे शेटफळे तालुका आटपाडी येथील शेतकऱ्यांनी हरकती दाखल केल्या आहेत. मंगळवारपर्यंत जिल्ह्यातील सर्व गावांमधून दोन हजार शंभर शेतकऱ्यांनी हरकती दाखल केल्या आहेत अशी माहिती शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे उमेश देशमुख यांनी दिली आहे. यावेळी Prabhakar Todkar, V P Bhosale, Sunil Pawar, Yashwant Harugade, Raghunath Patil, M N Kadam, Uday Patil, Vishnu Patil, Umesh Edke, Lakhan Patil, Kishor Patil, Akshay Jadhav, Suresh Shinde आदी उपस्थित होते.
नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केलेला आहे आणि या संदर्भात नुकताच सांगलीवाडी या ठिकाणी मेळावा झाला आणि आज प्रांत ऑफिस मिरज या ठिकाणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या सुमारे हा एक हजार हरकती दाखल करण्यात आल्या. त्याचबरोबर विटा या ठिकाणी शेटफळे परिसरातल्या हरकती दाखल करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच या महामार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे, त्यामुळेच हरकती दाखल केलेल्या आहेत आणि जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार आहे. आणि या पुढच्या टप्प्यात पुढचा टप्पा म्हणजे आठ एप्रिलला सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं करीत आहे.